जालन्यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सुरक्षा रक्षकाकडून तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीची अवहेलना केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आज जालना जिल्ह्यात दौऱ्यावर होते यावेळी त्यांनी संवाद बैठक घेतली या दरम्यान एका कार्यकर्त्याने सुनील तटकरे यांना तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीची भेट देऊन स्वागत केले मात्र त्यानंतर तटकरे यांच्या सुरक्षा रक्षकांनी ही मूर्ती एका कापड्यात गुंडाळून गाडीच्या डिक्कीमध्ये कोंबल्याचा बघायला मिळाले त्यामुळे तटकरे यांच्या सुरक्षा रक्षकांनी तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीची अवहेलना केली असून समस्त बौद्ध बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत त्यामुळे या सुरक्षा रक्षकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी बौद्ध बांधवांनी केली त्याचबरोबर या प्रकरणी सुनील तटकरे यांचा निषेध देखील व्यक्त केलाय आज सुनीलजी तटकरे जे राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि यांचा जालना जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी भवनला एक संवाद दौऱ्यावरती आले असताना त्यांना आमच्या बौद्ध समाजातील एका त्यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या एका कार्यकर्त्यांनी त्यांना तथागत गौतम बुद्ध मूर्तीची भेट म्हणून प्रदान केली असता त्या ठिकाणी अक्षरशः त्या मूर्तीची त्यांनी अवहेलना केली आता तटकरे साहेबांचे ते बॉडीगार्ड असतील कुणी असतील ड्रायव्हर असतील परंतु ती अवहेलना म्हणजे योग्य नव्हे इतर धर्माच्याही दररोज काही ना काही काही ना काही आपल्या कानावर पडत आहे ते आमदारांना झालंय काय किंवा ह्या वरच्या नेत्यांना झालंय काय की कधी धर्माच्या बाबतीत बोलतील कधी वागड्या विषयात बोलतील म्हणजे महाराष्ट्रात चालू काय आहे बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांनी जो सलोका जपलेला आहे पहिल्यापासून या देशामध्ये कुणाला कधीही काहीही तुम्ही बोलू शकत नाही ना, ना भाषा वा ना प्रांत वा खाण्याचा काय कायदा राहणीमान या बाबतीत तुम्हाला काही बोलता येणार नाही ना ना असं संविधानानं ना तुम्हाला बाईट करून घेतलेलं आहे तरीसुद्धा आज एका या बड्या कार्यकर्त्याची जी बॉडीगार्ड आहे त्याने मी आता एक व्हिडिओ बघितला की त्या व्हिडिओमध्ये त्यांनी ती बुद्धाची मूर्ती अशी गुंडाळी आणि अशी जबरदस्ती कुठेतरी टाकून दिली मागच्या डिक्कीमध्ये तर असा होता कामा नये याद राखा पुढे जर असं कधी घडले तर बौद्ध समाज तुम्हाला सोडता कामा नये आज जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यक्रम आताच या ठिकाणी पार पडलेला आहे दुपारी तीन चारच्या सुमारास आणि त्या कार्यक्रमामध्ये असं दिसून आलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे त्या ठिकाणी सुनील तटकरे साहेब आले होते आणि त्या सुनील तटकरेला आमच्या बौद्ध समाजातील त्या माणसाने तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी त्यांना भेट म्हणून दिली होती आणि त्या मूर्तीची त्या ठिकाणावर त्यांच्या आहेत त्या ठिकाणी ते मूर्तीची त्या ठिकाणी इटांना केली असे आमच्या लक्षात आले आहे आम्हाला आम्ही ते व्हिडिओ दावा बघितला मी आता घरीत होतो मी घरात बघून ते फेसबुकवर एकदा व्हिडिओ व्हायरल केला आणि तो बघितला तर अक्षरशः आम्हाला ते दुःख झालेलं आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये हे शासनाचे प्रशासनाचे लोक काय करत आहेत एका बाजूला एका शासनामधला एक तो पडळकर नावाचा माणूस ख्रिश्चन धर्मगुरूला मारण्याच्या धमका देत आहे आणि त्याच पद्धतीनं कोणी लोक हेच अजितला सांगतात की आम्ही बुद्धाला शिखाला मुस्लिमाला ख्रिश्चनाला सोबत घेऊन काम करत आहे आणि अशा पद्धतीने आमच्या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची त्या ठिकाणी ही झालेली आहे या भेट दिलेली मूर्ती त्याची मुलक्याला धरून ती मूर्ती इलक धरून त्यांनी गाडीत त्या ठिकाणावर कोंबलेली आहे त्या ठिकाणावर छत्रपती शिवाजी महाराजाचा सुद्धा पुतळ्याची म्हणजे मूर्तीची त्या ठिकाणी त्यांनी एक जणांनी भेट दिली होती तीही मूर्ती त्या ठिकाणावर आहे बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणावर आहे दोघे मूर्ती त्या ठिकाणावर आहेत एक मूर्ती कपड्या गुंडाळून एका बाजूला कोंबल्या जाते तिला मुटकेवा असं वालटं धरून त्या ठिकाणी आणल्या जाते आणि गाडीमध्ये डांबल्या जाते मजीत ते अंगरक्षक हे तटकरीचे होते आणि त्या तटकर्याच्या अंगरक्षक म्हणजे तटकरेच्या मनात काय आहे ते त्याच्या अंगरक्षकाच्या मनातून आम्हाला दिसून आले ठिकाणी आम्ही या जालना जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सुनील तटकर्याचा सुद्धा या जालना जिल्ह्यामध्ये आम्ही जाहीर निषेध करतो आणि सुनील तटकरे हा मराठवाड्यामध्ये याच्यानंतर दौऱ्याला आले तर वंचित बहुजन आघाडीच्या त्याला सामोरे जावं लागेल